Rohit Arya नावाच्या माथे फिरूनी काही मुलांना ओलीस ठेवलं होतं आणि आपली काही मागणी ठेवली होती. नेमकं याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष Amey Khopkar आहेत, कारण ऑडिशनचा हा मुद्दा होता. अ, अमेयजी, अ, खरं बघायला गेलं तर ज्या पद्धतीनं खरं तर ही सगळी गोष्ट बाहेर आलेली बघायला मिळते, तो म्हणतोय की ऑडिशनसाठी अ, त्या ठिकाणी काही मुलांना बोलवण्यात आलं होतं आणि त्याची काही मागणी होती म्हणून त्यांनी थेट मुलांनाच ओलीस धरलं.
ही किती धक्कादायक बाब मुंबईमध्ये घडली आहे किंवा घडते आहे ह्याचा आपण विचार करायला हवा. या त्या रोहित आर्यावर मला ठाम विश्वास आहे की आमची Mumbai Police नक्कीच कारवाई करेल. पण त्या लहान मुलांना तिथे ऑडिशन पाठवा पाठव ऑडिशनला पाठवताना त्या घरच्यांनी चेक नाही का केलं की आपल्या मुलांना आपण कुठे पाठवतो ऑडिशनला, कोणाकडे पाठवतो आपण, कुठल्या प्रोडक्शन हाऊसकडे पाठवतो आपण, रजिस्टर प्रोडक्शन हाऊस आहे का, तो माणूस ऑथेंटिक आहे का, हे त्यांनी चेक करायला पाहिजे ना. आज उद्या कोणी मुंबईत येतं आणि ऑडिशन घेतं, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी मुंबईमध्ये घडतात. म्हणजे तुम्ही बघाल तर हा फक्त हा आज हे घटना उघडकीस झाली एका वेगळ्या कारणाने, पण ऑडिशन करत असताना अनेक प्रकारचे त्रास ह्या मॉ म्हणजे मुली ज्या असतात मॉडेल्स किंवा मुलं जे असतात मॉडेल्स, मुलांना देखील त्रास होतो, मुलींना देखील त्रास होतो आणि घाणेरडा म्हणजे गलिच्छ प्रकारचा त्रास असतो. आणि ह्याच्यावरती मुलं बोलत नाहीत कारण ती इकडे काम करायला आलेले असतात, त्यांना काम पाहिजे असतं. पण अशा प्रकारचे ऑडिशन्स इकडे थांबले पाहिजेत. माझी मागणी आहे, माझी विनंती आहे मुंबई पोलिसांना की हे जे अशा ऑडिशन्स करतात किंवा हे जे कास्टिंग डिरेक्टर कास्टिंग करतात यांना कुठल्याही युनियनचं कार्ड न देता यांना मुंबई पोलिसांनी त्या त्या लोकल पोलीस स्टेशनचं आपापलं आयडेंटिटी कार्ड द्यावं, तर यांच्यावर चाप बसेल.
खरं तर या रोहित आर्यला माथे फिरू असं संबोधण्यात आलेलं आहे, मात्र त्याच्या आधी देखील याच्या आधी देखील त्यांनी उपोषण किंवा आंदोलन आणि अशा पद्धतीची भूमिका आक्रमक घेतलेली बघायला मिळतीये.
असे किती माते फिरून मुंबईत फिरतायत फिल्म इंडस्ट्रीमध्ये. हा एक आज बा बाहेर आला. आज आपण यारी रोड, वर्सोवा या सगळ्या ज्या भागामध्ये तुम्ही बघाल ऑडिशनच्या नावावर काय थेरं झाले तिकडे बघा, हे मग एक एक गोष्टी बाहेर येतील. म्हणून याच्यावर आता यापुढे मुंबई पोलिसांनी सक्त कारवाई केली पाहिजे. अशा ज्या प्रकारचे ऑडिशन्स आणि कास्टिंग डिरेक्टर असतात यांच्या योग्य ती कारवाई करा. जे अयोग्य आहेत ते, जे फक्त इथे ॲक्टर बनायला आलेले असतात पण ॲक्टिंगचा काय होत नाही आणि उदरनिर्वाहासाठी अशा काहीतरी ऑडिशन्स घेतात.
पण अनेक पालक देखील आपल्या मुलांना अशा पद्धतीनं पाठवतात, तेही कुठल्या पद्धतीची शहानिशा शहानिशा करत नाही.
तेच नवल वाटतं मला, या पालकांचं नवल वाटतंय की तुम्ही मग कशासाठी कुठे कुठेही पाठवता मुलांना. आज तुम्ही पालक बघत पण नाही आपल्या मुलांना आपण कुठे पाठवतोय.
पण मग एकूणच या सगळ्या संदर्भात एक अंकुश असणं गरजेचं नाही का वाटत? कारण की जसं तुम्ही म्हणालात की पोलिसांनी या संदर्भात कारवाई करणं अपेक्षित आहे. याच्या आधी देखील आपली मागणी होती की या इंडस्ट्रीमध्ये असे अनेक गैरप्रकार चालतात.
मला असं वाटतं की लवकरच आम्ही मुंबई पोलिसांना भेटून त्यांना आम्ही विनंती करू की जिथे जिथे ऑडिशन्स होतात, कास्ट कास्टिंग होतात, तिथे तिथे त्या जे जे घेतात त्या लोकांकडे मुंबई पोलिसांचा आयडेंटिटी कार्ड हे असलंच पाहिजे. त्याशिवाय ऑ-, ऑडिशन्स आणि कास्टिंग होता कामा नये.
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर ज्या ज्या ठिकाणी खरं तर अशा पद्धतीच्या गोष्टी होतात त्या ठिकाणी पोलिसांनी अंकुश ठेवणं गरजेचं आहे, असं मत या ठिकाणी मनसेतर्फे व्यक्त करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन नितीन सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.